रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगड जिल्हा भाजपा महिला मोर्चातर्फे पेझारीत जोरदार निषेध आंदोलन. अलिबाग वडखळ मार्गावर रॅली व घोषणाबाजी करून काँग्रेसचा निषेध. संतप्त महिला पदाधिकाऱ्यांची काँग्रेसविरोधात जोरदार घोषणाबाजी. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व त्यांच्या मातोश्रीवर ए आय प्रणालीचा गैरवापर करून काँग्रेस पार्टी बिहारच्या वतीने अपमानकारक व्हिडिओ तयार करून तो सोशल मीडियावर प्रसारित करण्यात आला असल्याचा आरोप भाजपने केलाय. हा प्रकार अत्यंत संतापजनक व निंदनीय असून याचा भाजपा महिला मोर्चातर्फे जाहीर निषेध करण्यात येतोय. भाजपा महिला मोर्चा प्रदेशाध्यक्षा व आमदार चित्राताई वाघ यांच्या मार्गदर्शनानुसार भाजपा महिला मोर्चा दक्षिण रायगड जिल्हा अध्यक्षा चित्राताई पाटील यांच्या नेतृत्वात सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी या आंदोलनात सहभाग घेतला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करून या कृत्याचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी अलिबाग वडखळ मुख्य मार्गावर रॅली काढल्याने काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार पंडित पाटील, भाजप नेते आस्वाद पाटील, महिला मोर्चा जिल्हा अध्यक्षा चित्राताई पाटील, जिल्हा सरचिटणीस प्रीती संजय पाटील, लक्ष्मी वाजे, वंदना म्हात्रे, सुनंदा पाटील, ॲडव्होकेट महेश मोहिते, राजेश मपारा, चेतन पाटील आदीसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
माते का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. मुर्दाबाद, मुर्दाबाद, काँग्रेस पार्टी मुर्दाबाद. नहीं सहेगा हिंदुस्तान. मुर्दाबाद, मुर्दाबाद, काँग्रेस पार्टी मुर्दाबाद. माते का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. मुर्दाबाद, मुर्दाबाद, काँग्रेस पार्टी मुर्दाबाद. भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा मुर्दाबाद, मुर्दाबाद, काँग्रेस पार्टी मुर्दाबाद. जनता पार्टीचा. मोदी जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मोदी जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे. मुर्दाबाद, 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 काँग्रेस पार्टी मुर्दाबाद. स्त्री का अपमान मुर्दाबाद, काँग्रेस पार्टी मुर्दाबाद. भारतीय जनता पार्टीचा.
जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा. मुर्दाबाद, मुर्दाबाद, काँग्रेस पार्टी मुर्दाबाद, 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 काँग्रेस पार्टी मुर्दाबाद. माते का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, माते का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान.
ताई, काय सांगाल, आज आपण या ठिकाणी मोठा आक्रोश दाखवलेला आहे, काय नेमकं कारण आहे आणि काय आप- आपण त्याचा उद्देश काय होता आजच्या या भव्य रॅलीचा?
बिहारच्या राजकारणामध्ये काँग्रेस पार्टीने हे नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल काही असभ्य भाषेमध्ये वर्तन केलं हे आम्हाला माहिती होतं, परंतु आत्ता आम्ही सोशल मीडियाद्वारे आदरणीय नरेंद्रजी मोदी यांची दिवंगत आई यांच्याबद्दलचं जे काही असभ्य भाषेमध्ये आणि जे असंस्कृत पद्धतीने जे काही त्यांनी व्हिडिओ केली आहे त्याच्याबद्दल हा आमचा निषेध आहे. आमचं म्हणणं असं आहे की राजकारणामध्ये वैचारिक पातळी ही तितक्याच पद्धतीने घेतली गेली पाहिजे, त्याच्यामध्ये सुसंस्कृत राजकारण हे दिसलं गेलं पाहिजे. परंतु पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यामुळे संपूर्ण जगामध्ये भारत देशाला जी उच्चता मिळालेली आहे आणि हे असताना देखील भारत देशामध्ये काही राजकीय जर पक्ष त्यांच्या दिवंगत मातृबद्दल जर असे असभ्य पद्धतीने, असंस्कृत पद्धतीने जर ए आयच्या माध्यमातून जर व्हिडिओ दाखवत असेल तर ते संस्कार आपण आपल्या पुढच्या पिढीला देऊ शकत नाही. ज्या मातेचा राजकारणाशी संबंध पण नव्हता आणि जर मातेबद्दल त्यांच्याबद्दल प्रती नरेंद्रजी आदरणीय नरेंद्रजी मोदींप्रती जर आदर असेल, प्रेम असेल आणि ते ते व्यक्त करत असतील तर त्याचा गैरप्रकारे सोशल मीडियावर वापर करून त्यांना विभत्स पद्धतीने दाखवणं, असभ्य पद्धतीने ते दाखवणं हे राजकारण होऊ शकत नाही. आणि जर आपण बघतो आहोत की भारतीय संस्कृतीमध्ये हा पितृपक्ष जो आहे तो आपल्या दिवंगत आई मातांसाठी, पितृतुल्य व्यक्तींसाठी हा आपण अन्नदान देऊन अतिशय चांगल्या पद्धतीने आदरयुक्त साजरा करतो. आणि अशा महिन्यामध्ये जर आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या मातृबद्दल जर असे शब्द काढून अशा पद्धतीने जर ए I video तयार करत असतील तर ही कुठची आली भारतीय संस्कृती? तर ह्याबद्दल आमचा निषेध आहे. मग तो काँग्रेस पक्ष असू दे किंवा कुठलाही पक्ष असू दे, पण असं असभ्य राजकारण आणि अशी असभ्यता मातृबद्दल दाखवून केलेल्या राजकारणाचा आम्हाला निषेध आहे.